स्वागत है आपका हमारी हैप्पी फार्मर्स श्रृंखला में, जहां हम आपको हमारे खुशहाल किसानों से मिलवाएंगे। वे अपने अनुभव साझा करेंगे कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने के बाद उनकी खेती में किस तरह के सकारात्मक बदलाव आए हैं। आइए जानते हैं उनकी सफलताओं की कहानी और कैसे हमारे उत्पादों ने उनकी मेहनत को और भी फलदायी बनाया।
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी श्री शंकर वडनेरे पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीकडून आज वाकी या गावी आलेलो आहे, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. तर आपण शेतकरी मित्रांनो सध्या जे रिझल्ट पाहत आहोत, न्यूट्रीग्रो हे आपलं पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीचं एक 5 लिटरची कॅन आहे. ते आपल्या शेतकरी बंधूंनी त्यांचे काही अनुभव, बाकी शेतकऱ्यांचे प्लॉट पाहिल्यानंतर त्यांना वाटलं की आपण स्वतःही अनुभव घेऊन पाहावा, या दृष्टिकोनातून त्यांनी हा आपला न्यूट्रीग्रो हे प्रोडक्ट आणलेलं होतं. आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना त्याचे रिझल्ट कसे वाटले. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं नाव, पत्ता, फोन नंबर सांगा आपल्या शेतकरी बंधूंना.
मारुती कौतिक काळे, मुक्काम वाकी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजी. मी 5 दिवसापूर्वी ही कॅन आणून ही कॅन सोडली, याचा आम्हाला अनुभव रिझल्ट आला. 100% रिझल्ट आहेच. परत पुन्हा याचे फुटवे पण जास्त निघते, त्याच्यानंतर प्लॉटची काळोखी पण जास्त आली, पिवळी एकदम पिवळसर झाला प्लॉट.
ओके, पहिला जो प्लॉट एकदम पिवळसर होता, तर त्याच्यानंतर यांनी आपलं रिझल्ट पाहिलेले आहेत काही ठिकाणी, तर त्यांनी स्वतः हा आपला न्यूट्रीग्रो आणलं, वापरून पाहिलं तर याच्यामुळे काळोखी अतिशय चांगली आहे, कंटिन्यू याचे शूट्स निघत आहेत, हिरवापणा चांगला आहे आणि जमिनीतून नवीन फुटव्यांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसते.
आणि लवचिक झालं पान.
पान पण एकदम अतिशय लवचिक झालेलं आहे. त्याच्यामुळे हा, त्याचा जो कडकपणा होता तोही निघून गेलेला आहे.
जरगटपणा नाही त्याला.
तर आपले जे दुकानदार आहेत त्यांनी आपल्या स्वतः प्लॉटला व्हिजिट केलेली, तर आपलीही थोडीशी माहिती आपल्या शेतकरी बंधूंना द्या की आपलं दुकान कुठे आहे आणि आपण हे प्रोडक्ट का बाकी शेतकरी बंधूंना सांगत आहात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दुर्गामाता ॲग्रो एजन्सीचा प्रोप्रायटर गोपाल पवार. आपण आत्ताच आलेलो आहे, काळेबंधूच्या प्लॉटवर आलेलो आहे. न्यूट्री ग्रो हे आपण त्यांचे चौघा भावांमध्ये दिलेलं आहे. सगळ्यात पहिले त्यांच्या मोठ्या भावाने यूज केलं, त्यांचे रिझल्ट बघूनच त्यांनी हे यूज केलंय. आता इथं एकही वॉटर सोल्युबल न घेता हे फक्त न्यूट्रीगोल्ड नी अपटेक कसं केलं हे तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी इथले फुटवे आणि क्लिअरिटी ओपनली कॅमेऱ्याद्वारे आम्ही दाखवतोय.
म्हणजे आता पाहू शकतो आपण की आता हे नवीन नवीन शूट पूर्णपणे निघत आहेत. स्टंपची जाडी, फुटव्यांची संख्या अतिशय चांगली आहे. पहिले हा प्लॉट पूर्णपणे पिवळा होता, आज याची क्वालिटी अतिशय चांगली झालेली आहे. तर शेतकरी बंधू, आपण समाधानी आहात का रिझल्टवर आपल्या प्रोडक्टच्या?
हा, समाधान, 100% समाधान.
आणि तुम्ही बाकी शेतकरी बंधूंना काय सांगणार?
आम्ही हाच प्रोडक्ट सांगितलं. मी जवळपास 20, 30, 25 शेतकऱ्याला ह्याच प्रोडक्ट सांगितलं मी.
म्हणजे आपणही यूज केलेला आहे आणि जवळपास 25 शेतकरी बंधूंना तुम्ही हे प्रोडक्ट रिकमेंड केलेलं आहे, तर नक्कीच त्यांचाही त्याच्यामध्ये चांगला फायदा होईल. तर अशा प्रकारे सर्व शेतकरी मित्र बंधूंनी आपल्या सर्व पिकांना एकदा न्यूट्रीग्रो अवश्य वापरावे आणि रिझल्ट घ्यावे. धन्यवाद.
समाप्ति में आप देख सकते हैं कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों ने किस तरह से हमारे किसानों की खेती को बदल दिया है और उन्हें अधिक उत्पादन प्राप्त करने में मदद की है। यदि आप भी इस अनुभव को साझा करना चाहते हैं या हमारे उत्पादों के बारे में अधिक जानकारी चाहते हैं, तो कृपया वीडियो में दिए गए नंबर पर हमारे किसान भाई से संपर्क करें या सीधे हमें कॉल करें। हम आपकी मदद के लिए हमेशा तैयार हैं।